नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा गणित भाग एक बीजगणिताचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची बोर्ड प्रश्नपत्रिका दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. मित्रांनो, ह्या प्रश्नपत्रिका आपण सोडवल्यामुळे आपल्याला या चालू शैक्षणिक वर्षासाठी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील, कोणती उदाहरणं येतील, कोणत्या उदाहरणाला किती मार्क्स असतील, प्रश्न पहिला काय असेल, दुसरा काय असेल, या संपूर्ण प्रश्नांचा अतिशय व्यवस्थितरित्या अंदाज येणार आहे आणि त्यामुळे आपल्याला पेपर हा अतिशय सोपा जाणार आहे. व्यवस्थितरित्या या व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व उदाहरणांचा सराव करा. सर्व उदाहरणं या ठिकाणी सोडून दिलेली आहेत. काही अडचण आल्यास आपल्या चॅनलची गणिताची प्लेलिस्ट पहा. आणि मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली जी काही प्लेलिस्ट आहे ती प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवलेल्या मिळतील. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेला बीजगणित भाग एकचा पेपर आपण सोडू. बघा, एकूण चाळीस गुणांचा आपला हा पेपर असेल. दोन तासाची वेळ दिली जाईल. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी अस आहेत. या सूचना आपल्याला चालू वर्षाच्या पेपरमध्ये सुद्धा असणार आहे. असाच पेपर असेल. प्रश्न पहिला हा योग्य पर्याय निवडा असेल चार गुणांसाठी आणि चार पर्याय दिलेले असतील आणि अचूक पर्याय आपल्याला निवडायचा असेल. उदाहरण व्यवस्थित वाचायचं आणि पर्याय उत्तराचा पर्याय क्रमांक आपल्याला आन्सर शीटमध्ये लिहायचा आहे. त्यानंतर बी भाग बघा, खालील उपप्रश्न सोडवा चार गुणांसाठी. चार उदाहरणं या ठिकाणी दिलेली असतील. बघा, सर्व उदाहरणं या ठिकाणी सोडून दाखवलेली आहेत. आपण ती वहीत व्यवस्थित सोडून ठेवा. व्हिडिओ थांबवा, म्हणजे आपल्याला या प्रकारच्या उदाहरणांचा व्यवस्थित सराव होईल. अशीच उदाहरणं येतील, फार झालं तर संख्या बदलेल. प्रश्न दुसरा अ मध्ये आपल्याला दोन कृती विचारल्या आहेत चार गुणांसाठी. बघा, पॅटर्न सेम असणार आहे. आलेख काढण्यासाठी आपल्याला सारणी पूर्ण करायची आहे. या टाईपची उदाहरणं पण सोडून ठेवा. त्यानंतर वर्ग समीकरणासाठी कृती करायची आहे. चौकटीत फक्त आपल्याला संख्या टाकायची आहे, बाकीच्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत.
बी भागामध्ये चार उपप्रश्न सोडवायचे आहेत आठ गुणांसाठी. बघा ते चारही उदाहरणं. त्यानंतर कोणतीही एक कृती पूर्ण करायची आहे. बी भाग दोन उपप्रश्न सोडवायचे आहेत सहा गुणांसाठी. प्रश्न चौथा, दोन उपप्रश्न सोडवा. प्रश्न पाचवा, एक उपप्रश्न सोडवा तीन गुणांसाठी. त्यानंतर तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेला गणिताचा पेपर, एकूण चाळीस गुण. काही महत्त्वपूर्ण सूचना, योग्य पर्याय, पहिला प्रश्न चार गुणांसाठी. हीच प्रश्नपत्रिका इंग्लिशमध्ये पण असणार आहे. यानंतरचा व्हिडिओ आपल्याला इंग्लिशमधून करायचा आहे सेमीच्या मुलांसाठी, पण हाही व्हिडिओ पाहून घ्या, मराठीमधूनही बऱ्यापैकी आपल्याला समजतं. बी भाग, प्रश्न दुसरा चार गुणांसाठी.
बी भाग आठ गुणांसाठी. प्रश्न तिसरा तीन गुणांसाठी एक कृती पूर्ण करायची आहे. बी भाग सहा गुणांसाठी. प्रश्न चौथा आठ गुणांसाठी दोन उपप्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न पाचवा तीन गुणांसाठी कोणताही एक उपप्रश्न सोडवा. आपण सर्व उदाहरणं सोडवून ठेवा वहीत, हीच उदाहरणं येणार आहेत. त्यानंतर तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेला गणिताचा पेपर चाळीस गुण. महत्त्वपूर्ण सूचना. प्रश्न पहिला योग्य पर्याय चार गुणांसाठी. बी भाग खालील उपप्रश्न सोडवा चार गुणांसाठी. प्रश्न दुसरा ए भाग चार गुणांसाठी.
बी भाग, चार उपप्रश्न सोडवा आठ गुणांसाठी. प्रश्न चौथा आठ गुणांसाठी. प्रश्न पाचवा, एका प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर चोवीस मार्च दोन हजार बावीस रोजी झालेला पेपर, एकूण गुण चाळीस. महत्त्वपूर्ण सूचना, प्रश्न पहिला चार गुणांसाठी, योग्य पर्याय निवडा. बी भाग, खालील उपप्रश्न सोडवा. प्रश्न दुसरा, दोन कृती सोडवायच्या आहेत. चार उपप्रश्न सोडवा आठ गुणांसाठी. प्रश्न तिसरा आहे तीन गुणांसाठी.
बी भाग सहा गुणांसाठी. प्रश्न चौथा, दोन उपप्रश्न सोडवा. प्रश्न पाचवा तीन गुणांसाठी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित भाग एकची मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.